नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चायनीजच्या गाड्यावर भरपूर महाग मिळणारे कोबीचे मंचुरियन कमी खर्चात व कमी वेळेत भरपूर टेस्टी व खूप कुरकुरीत घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्हाला जर मैदा नको असेल तर त्यासाठी काय पर्याय आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा व असे अवघ्या दहा मिनिटात बनणारे कुरकुरीत कोबीचे मंचुरियन घरी नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कोबीचे कुरकुरीत मंचुरियन बनवण्यासाठी इथे मी एक कोबी घेतला आहे. कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता अशी एक किसनी घ्यायची आहे आणि किसनीवर हा कोबी असा किसून घ्यायचा आहे. कोबी लांब आकारामध्ये किसून घ्यायचा आहे. तुम्ही जर कोबी छोटा खिसला, बारीक खिसला तर मंचुरियन चिवट बनतात. आणि हा देंडा बघा मी असा का ठेवला आहे, तर हा देंडा असा ठेवल्यामुळे आपल्याला कोबी छान पकडता येतो आणि तो पटपट किसला जातो. तर बघा असा लांब आकारामध्ये हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर बघा इथे हा कोबी असा छान लांब सडक किसून घेतला आहे. या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा कोबी किसून घ्यायचा आहे आणि कोबी किसल्यानंतर धुवून घ्यायचा नाही. आता जर तुमच्या कोबीमध्ये जास्त पाणी असेल तर कोबी असा थोडासा पिळून घ्या, म्हणजे मंचुरियन अगदी छान होते, चिवट होत नाही. तर बघा इथे मी कोबी पिळून घेतला तर साधारण अर्धी वाटी पाणी या कोबीमधून निघाले. तर हे पाणी आपण एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवायचे आहे. आता हा जो पिळून घेतलेला कोबी आहे तो आपण असा सुट्टा करून एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपले साहित्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित होईल, मंचुरियन जरासुद्धा बिघडणार नाहीत. या पद्धतीने किस मोजून घ्यायचा आहे. तर बघा इथे दोन वाट्या किस भरला आहे. आता याच्यात काही जिन्नस आपण ॲड करणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, हे ही प्लेन मिरची पावडर आहे, अर्धा चमचा मीठ घेतले आहे, एक चमचा आले लसूण पेस्ट घेतली आहे, एक चमचा सोया सॉस घेतला आहे. सोया सॉस घातल्यामुळे अगदी गाड्यावर मिळते तसे हे मंचुरियन चवीला लागते, तर सोया सॉस नक्की घाला. पाव चमचा रेड कलर घेतला आहे, हा फ्रूट रेड कलर आहे. मंचुरियनला छान कलर यावा यासाठी रेड कलर घालायचा आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता ही सर्व जिन्नसे या कोबीला अशी छान चोळून घ्यायची आहेत.
तर बघा, कमी खर्चात जर आपण घरी मस्त मंचुरियन बनवू शकतो तर कशाला बाहेरचे खायचे आणि पैसे खर्च करायचे. असे झटपट घरी मंचुरियन नक्की बनवून बघा. आता ज्या वाटीने आपण कोबी मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतला आहे, पण यातील आपण अर्धाच मैदा घालणार आहोत. आपण अंदाज घेत घेत मैदा घालायचा आहे. तुम्ही मैद्याच्या ठिकाणी गव्हाचे पीठ सुद्धा घालू शकता. त्याच वाटीने एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले आहे. तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घालायचे नसेल तर तुम्ही पोहे घेऊन ते बारीक करून सुद्धा घालू शकता. आता कॉर्नफ्लॉवर सुद्धा अर्धी वाटीच घातले आहे. आता हे आपल्याला छान या कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. जसजसे आपण मिक्स करत जाऊ तसतसे हे पीठ तयार होते. तर आपल्याला हे पीठ भज्याच्या पिठासारखे तयार करायचे आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. तर बघा, इथे हे पीठ छान मळून झाले आहे आणि अगदी भज्याचे पीठ असते त्याप्रमाणे हे पीठ तयार केले आहे. तर हे कोबीचे पाणी मी तुम्हाला साईडला ठेवायला का सांगितले होते, तर तुमचे जर पीठ जास्त घट्ट झाले असेल तर अगदी चमचा दोन चमचे हे पाणी घालून तुम्ही पीठ या पद्धतीने पातळ करू शकता. आणि जर तुमचे पीठ पातळ झाले असेल तर हे जे उरलेले मैदा व कॉर्नफ्लॉवर आहे हे घालून तुम्ही हे पीठ भज्याच्या पिठासारखे करू शकता. यासाठी आपण अंदाजानेच पीठ घातले आहे. तर आपल्याला एवढ्या मिश्रणासाठी अर्धी अर्धी वाटी पीठ लागले आहे. तर एवढ्या पिठामध्ये चार लोक पोटभर खातील एवढे आपले मंचुरियन तयार होणार आहेत. तर आता लगेचच आपण हे मंचुरियन तळून घेणार आहोत. आणि आता मंचुरियन तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त कडकडीत नसावे, मीडियम असावे आणि असे हातामध्ये जास्त पीठ घेऊन भज्याप्रमाणे हे मंचुरियन घालून घ्यायचे आहेत. अगदी जसे गाड्यावर मंचुरियन भेटतात त्या पद्धतीने हे मंचुरियन तयार होतात. आणि मीडियम गॅसवरच हे मंचुरियन आपल्याला एका बाजूने पाच मिनिट आणि दुसऱ्या बाजूने पाच मिनिट असे तळून घ्यायचे आहेत. हाय स्पीडवर जर तुम्ही हे मंचुरियन तळून घेतले तर ते मऊ होतील आणि आतून कच्चे सुद्धा राहतील. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि हे मंचुरियन छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा, अतिशय सुंदर या मंचुरियनला कलर आला आहे आणि अतिशय छान वास येत आहे.
अगदी गाड्यावरचे मंचुरियन आपण खातो त्या पद्धतीने या मंचुरियनचा वास येत आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता किती सुंदर कुरकुरीत हे मंचुरियन तयार झाले आहेत. आता हे मंचुरियन आपल्याला एखाद्या प्लेटवर काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने उरलेले मंचुरियन तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे माझे सर्व मंचुरियन बनवून तयार झाले आहेत. त्याच्यातील एक प्लेट मंचुरियन फस्त सुद्धा झाले आहेत. आणि बघा, तुम्ही पाहू शकता अगदी छान कुरकुरीत मस्त असे हे मंचुरियन तयार झाले आहेत. बघा, मी यातील एक मंचुरियन तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी आतून सुद्धा छान भाजले गेले आहे. तर तुम्ही हे मंचुरियन असेच सुद्धा खाऊ शकता, पण आपण याला अजून छान टेस्टी आणि स्पायसी बनवण्यासाठी जसे आपल्याला गाड्यावर मंचुरियन भेटते त्या पद्धतीने बनवणार आहोत. आता याच तेलाच्या कढईमध्ये असा लांब सडक उभा चिरून घेतलेला मुठभर कोबी घालायचा आहे. कढई छान गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे, एक चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि एक चमचाभर टोमॅटो सॉस घालायचा आहे. तुमच्याकडे रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर सुद्धा घालू शकता. आता हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे असे एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मंचुरियन घालायचे आहे आणि याला असं छान परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यावेळेस तुम्ही गॅसची फ्लेम फुल करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि आता दोन मिनिट फुल स्पीडवर हे मंचुरियन परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि या मंचुरियनला प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घ्यायचे आहे. तर बघा, या पद्धतीने एकदा असे मंचुरियन नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागते. तर मी तुम्हाला दोन पद्धतीने मंचुरियन बनवून दाखवले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि असे कोबी घालून परतून मंचुरियन एकदा नक्की खाऊन बघा, खूप सुंदर लागते. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.